टाकळी वतपाळ येथील प्रकल्पग्रस्तांचे माजी मंत्री बच्चू कडू यांना निवेदन. टाकळी वतपाळ हे गाव जिगाव प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पुनर्वसित गाव असून या गावात अजूनसुद्धा नागरी सुविधांचे काम पूर्ण झाले नाही. प्रकल्पग्रस्तांनी अनेक वेळा संबंधित विभागाला निवेदने दिले, परंतु कोणतीही कारवाई अद्यापपर्यंत झाली नाही. म्हणून या पुनर्वसित गावातील समस्या सोडवाव्यात यासाठी गावकऱ्यांनी प्रहार संघटनेचे माजी मंत्री बच्चू कडू यांना आज सात सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता त्यांच्या मुख्य कार्यालयात जाऊन माजी मंत्री बच्चू कडू यांना टाकळी वतपाळ येथील गावांची व्यथा सांगून विविध समस्यांचे निवेदन दिले. बच्चू कडू यांनी तात्काळ जिल्हाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून विचारणा केली व हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याची विनंती केली. यावेळी दिनकर बगे, अशोक गोरे, विशाल वतपाळ, विजयानंद तायडे, भूषण वतपाळ, भगवान धामोळे, कैलास मानकर उपस्थित होते.
वतपाळ वतपाळचे वतपाळ तालुका नांदुरा. हे मीटिंग झाली, त्याच्यानंतर काहीच झालं नाही. वतपाल वतपाळ वतपाळ टाकळी टाकळी वतपाळ.
काय होता विषय सर मला?
काहीच नाही. तिथे पुनर्वसनचे एकूण पंधरा मुद्दे होते ना. तिथं रस्ते झाले ना पाणी ना काहीच नाही, काहीच व्यवस्था झाली.
माझ्याकडे माझं सर पहिल्यांदा माझ्याकडे तर अजून कोण आलं पण नव्हतं.
अरे बापरे, हे तर उपोषणाला बसले होते.
नाही, मी बघतो सर, विचारून घेतो.
मी कधी पाठवू? तुम्ही कधी आहे आता?
मला व्हॉट्सअप मला व्हॉट्सअप
मी फेस टाईम करतो, फेस टाईम त्यांचा नंबर आहे.
मला मला सेंड करा.
तुम्ही एक बैठक लावून द्या ना थोडी.
हो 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 हो, काय प्रॉब्लेम नाही. येऊ सर माझ्याकडं.
हो.